नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जलसंपदा विभाग भरती 2023 महत्त्वपूर्ण प्रश्न उत्तरे बघणार आहोत. तुम्हाला या व्हिडिओचा 100% फायदा होईल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर सुरू करूया. मुंबई महानगर प्रदेशामध्ये किती महानगरपालिकांचा समावेश आहे? तर 9 महानगरपालिकांचा समावेश आहे आणि एकूण महानगरपालिका हे 29 आहेत. 28वी इचलकरंजी आहे आणि 29वी जालना. नेक्स्ट क्वेश्चन, सिंधू, गंगा आणि ब्रह्मपुत्रा या नद्यांनी आणलेल्या गाळांच्या साठ्यामुळे रिकामी जागा तयार झाली आहे, तर उत्तरेकडील मैदान तयार झालेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र विधान परिषदेतील सदस्यांची संख्या किती आहे? तर 78 आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाचे पॉईंटसुद्धा बघणार आहोत. महाराष्ट्र विधानसभेमध्ये 288 सदस्य आहेत. विधान परिषद हे वरिष्ठ सभागृह आहे आणि सदस्यांचा कार्यकाल किती वर्षाचा आहे? तर 6 वर्षांचा आहे. सदस्य संख्या महाराष्ट्र 78 आहे. त्याचबरोबर उत्तर प्रदेश 100 आहे, बिहार 75 आहे, तेलंगणा 50 आहे, कर्नाटक 75 आहे आणि आंध्र प्रदेश 78 आहे. Next question, I am no Messiah या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर सोनू सूद हे या पुस्तकाचे लेखक आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर पु ल देशपांडे हे व्यक्ती आणि वल्ली या पुस्तकाचे लेखक आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय महामार्ग एकूण रस्त्याच्या लांबीच्या फक्त 2% आहेत, परंतु किती टक्के रस्ते वाहतूक करतात? तर एकूण 40% रस्ते वाहतूक करतात. त्याचबरोबर भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणची स्थापना 1988मध्ये करण्यात आली आणि तथापि प्राधिकरण फेब्रुवारी 1995मध्ये कार्यान्वित झाले. नेक्स्ट क्वेश्चन, राजा राममोहन रॉय यांच्या मदतीने खालीलपैकी कोणता कायदा गव्हर्नर लॉर्ड विल्यम बेंटिंकने मंजूर केला होता? तर सती प्रतिबंधक कायदा मंजूर केला होता. सती प्रतिबंधक कायदा हा 1829 फक्त बंगालसाठी करण्यात आला होता आणि 1830ला हा संपूर्ण भारतासाठी करण्यात आला. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणत्या मराठी लेखकाला साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला नाही? तर मिलिंद बोकील यांना हा पुरस्कार मिळालेला नाही. त्याचबरोबर अरुण खोपकर यांना चलचित्रयुग या कादंबरीसाठी 2015ला हा पुरस्कार मिळालेला आहे. तसेच नंदा खरे यांना उद्या या कादंबरीसाठी 2021ला हा पुरस्कार मिळालेला आहे. त्याचबरोबर अनुराधा पाटील यांना कदाचित अजूनही या कादंबरीसाठी 2019ला हा पुरस्कार मिळालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, सामान्यपणे निरोगी माणसाच्या हृदयाचे दर मिनिटास किती ठोके पडतात? तर 72 ठोके पडतात. तसेच लहान बालकांमध्ये एका मिनिटात हृदयाचे ठोके 110 ते 150 इतके जास्त ठोके प्रति मिनिटाला पडतात. तसेच वयस्कांमध्ये हृदयांची ठोके हे 60 पडतात. Next question, the rise of the Maratha power या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर न्यायमूर्ती महादेव रानडे हे या पुस्तकाचे लेखक आहेत. न्यायमूर्ती महादेव रानडे हे पहिल्या साहित्य संमेलनाचे अध्यक्ष होते. तसेच पहिले मराठी साहित्य संमेलन हे 1878ला पुणे येथे झाले. नेक्स्ट क्वेश्चन, आशियातील सर्वात मोठा सहकारी साखर कारखाना वसंतदादा पाटील शेतकरी सहकारी साखर कारखाना खालीलपैकी कोठे आहे? तर सांगली येथे आहे. आशियातील पहिला सहकारी साखर कारखाना हा प्रवरानगर येथे काढला होता. प्रवरानगर हे अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे. हा कारखाना विखे पाटील यांनी काढला होता. नेक्स्ट क्वेश्चन, जागतिक पर्यावरण दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर हा 5 जूनला साजरा केला जातो. त्याचबरोबर इथे काही पर्यावरणासंबंधी आंतरराष्ट्रीय दिवससुद्धा आपण इथे बघणार आहोत. तर 22 एप्रिल हा वसुंधरा दिन म्हणून साजरा केला जातो. तसेच 16 सप्टेंबर ओझोन दिन म्हणून केला जातो. 2 डिसेंबर पर्यावरण संरक्षण दिन म्हणून साजरा केला जातो. 5 डिसेंबर हे मुर्दा दिन म्हणून साजरा केला जातो. तसेच 20 मार्च जागतिक चिमणी दिवस म्हणून साजरा केला जातो. 21 मार्च वन दिन म्हणून साजरा केला जातो. त्याचबरोबर 22 मार्च पाणी दिन म्हणून साजरा केला जातो. 23 मार्च हवामान दिन म्हणून साजरा केला जातो. तसेच 24 मार्च हा जागतिक TB दिन म्हणून साजरा केला जातो. यालाच आपण क्षयरोग दिन असेही म्हणतो. नेक्स्ट क्वेश्चन, रायगड जिल्ह्यातील महाड येथील चवदार तळे सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी कधी केला होता? तर 20 मार्च 1927ला केला होता. त्याचबरोबर महत्त्वाचे पॉईंट, हा सत्याग्रह चवदार तळ्याचे पाणी अस्पृश्यांना घेता यावे म्हणून केलेला सत्याग्रह आहे. यालाच महाडचा सत्याग्रह असे म्हणतात. तसेच चवदार तळ्याचा सत्याग्रह किंवा महाडचा मुक्तीसंग्राम म्हणूनही ओळखले जाते. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणते पक्षी अभयारण्य नाही? तर ताडोबा हे नाही आहेत. तर ताडोबा हे आपले राष्ट्रीय उद्यान आहेत. नाल सरोवर पक्षी अभयारण्य हे अहमदाबाद येथे गुजरात राज्यात आहे. तसेच केबलदेव पक्षी अभयारण्य हे भरतपूर राजस्थानमध्ये आहे. त्याचबरोबर सलीम अली पक्षी अभयारण्य गोवामध्ये आहे आणि महाराष्ट्राचे भरतपूर अभयारण्य नांदूर मधमेश्वरला म्हणतात, हे नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. नेक्स्ट क्वेश्चन, पंचायत समितीचा सचिव कोण असतो? तर गटविकास अधिकारी हे पंचायत समितीचे सचिव असतात. त्याचबरोबर ग्रामपंचायतचा सचिव ग्रामसेवक असतो आणि जिल्हा परिषदेचा सचिव हा उपमुख्य कार्यकारी अधिकारी असतो. नेक्स्ट क्वेश्चन, राष्ट्रीय मानव हक्क आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? तर 1993ला राष्ट्रीय मानव हक्क आयोगाची स्थापना झालेली आहे. तर मुख्यालय कुठे आहे? तर दिल्ली येथे मुख्यालय आहे. पहिले अध्यक्ष कोण होते? तर रंगनाथ मिश्रा हे पहिले होते आणि सध्याचे अध्यक्ष अरुण मिश्रा हे. तसेच रचना काय आहे याची? तर अध्यक्ष आणि 5 सदस्य असतात, ही याची रचना आहे. जागतिक मानवी हक्क दिन हा 10 डिसेंबरला साजरा केला जातो. नेक्स्ट क्वेश्चन, शेवटचे भारतीय गव्हर्नर जनरल कोण होते? तर सी राजगोपालचारी हे शेवटचे भारतीय गव्हर्नर जनरल होते. तसेच पहिले भारतीय गव्हर्नर जनरल सुद्धा सी राजगोपालचारी हे होते. नेक्स्ट क्वेश्चन, ग्रामपंचायतीचे सदस्य व उपसरपंच आपला राजीनामा कोणाकडे देतात? तर सरपंच यांच्याकडे देतात. नेक्स्ट क्वेश्चन, ए मेरे वतन के लोगो या गीताचे कवी कोण? तर प्रदीप हे आहेत. त्याचबरोबर थोडीशी माहिती इथे बघणार आहोत. 1962 साली भारत चीन युद्धात भारताला पराभव झाला. हुतात्मा सैनिकांना श्रद्धांजली वाहण्यासाठी श्री प्रदीप यांनी हे गीत गायले आणि 1963 साली ते लता मंगेशकर यांनी गायले होते. नेक्स्ट क्वेश्चन, सुप्रसिद्ध रॉक गार्डन कोणत्या शहरात स्थित आहे? तर हे चंदीगड या शहरामध्ये स्थित आहे. हे रॉक गार्डन पूर्णपणे औद्योगिक कचरा आणि घरगुती कचरा, टाकाऊ वस्तू यापासून बनले आहे. नेक चंद सैनी यांनी रॉक गार्डनची निर्मिती 1957ला केली. तसेच चंदीगड येथील रॉक गार्डन भारतामध्ये एक शिल्पकला बाग आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.